नेर येथील किलबिल विद्यानिकेतन व बाल संस्कार केंद्राच्या चिमुकल्यांनी नेर शहरातील मुख्य मार्गावरून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या वेशातील अनेक मुले दिसून आली. रॅलीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी ठिकठिकाणी देशभक्ती गीतावर उत्कृष्ट असे नाटक सादर केले. या नाटकाला रोडवरील प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. यावेळी शाळेतील कल्पना बोंडे, रोहिणी मिसळे, भारती देशमुख, प्रिया उगवेकर, वृषाली हांडे, कल्पना नेताम, त्रिवेदी भोकरे, शिवानी बोबडे, पूजा शिरबाते, प्रियंका राऊत, स्वाती येवतीकर, शोभना सव्वालाखे, मीना कोडापे व अन्य शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Navnath Darui, the sting operation news, Ner.